कैसा है? हाँ, मैंने बनाया, उमा का बनाया हुआ दिखाता हूँ, रुको.
काय नुसतं वाट लावते? तुम इतना हल्का हो गया है. हाँ, तुमको ऐसा उठा भी सकता है. हल्का हार्ट निकाला बोलता है और बोला चुप बैठने का, और आज उसने पोल खोला पूरा मेरा.
नमस्कार उमा मॅडम, कुठे निघाल्या?
अरे आता आपण आलेलो आहे बेलापूर सेक्टर 4ची मार्केटमध्ये. आता मम्मी पप्पा आले ना, तर उद्या नाश्त्याला मी विचार केला आहे की आपण एक साऊथ इंडियन ब्रेकफास्ट बनवूया, तर त्याच्यासाठी साऊथ इंडियन शॉप आहे इथे, तिथे आलेलो आपण.
अच्छा, हां, खरेदी, उद्याच्या नाश्त्याची खरेदी करण्यासाठी आलोय आम्ही. आणि इथे बघा दिवाळीचा मार्केट लागलाय. आपण वाशी APMCमध्ये गेलो होतो ना, तुम्हाला दाखवला होता कंदील, दिवे, पंत्या, रांगोळी सर्व काही भेटत होता. तसंच आपल्या CBD Belapur sector 4मध्ये पण पूर्ण भरलं आहे बघा. इकडे पण बघा तोरण, डिझायनर दिवे, रांगोळी सर्व काही मिळतंय बघा. पूर्ण शेड केलं आहे ना, पाऊस आला त्यासाठी मस्त ताडपत्री वगैरे टाकली आणि मस्त एकदम मार्केट भरलं आहे पूर्ण.
हां,
आज तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये बोललो होतो की आपण काहीतरी माशाची रेसिपी दाखवूया, पण संध्याकाळी 4 वाजता जेवण झाल्यामुळे सर्वांची पोटं टाईट आहेत ना, हां ते स्किप केला.
टाईट आहे.
आणि आता उद्याची जी रेसिपी दाखवणार आहे उमा, स्टीम केक, त्याचेच आपण पदार्थ घेण्यासाठी आलो आहे. पण तुम्ही बघताय सेक्टर 4मध्ये पण आपल्या पूर्ण दिवाळीसाठी मार्केट भरलं आहे बघा. चला तर आलोय आपण एखाद्या साऊथ इंडियन स्टोअरमध्ये. सर्व काही आपल्याला hot chips, south Indian items भेटत असतात. हे बघा दिवाळीनिमित्त फार एकदम सर्व काही ज्यांच्या त्याच्याकडे आहे ते सर्व लावून ठेवलं आहे बघा डिस्प्लेला. हां तर उमा, काय उद्या कोणती रेसिपी बनवणार आहेस?
पुट्ट पुट्ट चेरीवली
हां, पुट्ट स्टीम केक रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी बघा चेरी उल्ली घेताना दिसते.
बस.
हां तर ते तर रोजच खात असतील पुट्ट वगैरे Kerala मध्ये राहून. काहीतरी आपली मराठी डिश सांगायची ना.
अरे पण आपल्या व्ह्युअर्ससाठी मी दाखवते ना, आपल्या व्ह्युअर्स आता नवीन नवीन पण खूप जण जॉईन केलेलं आहे, तर त्यांच्यासाठी आपण पुट्टीची रेसिपी दाखवूया.
हां हां, अच्छा अच्छा, आपल्या व्ह्युअर्ससाठी खास ती साऊथ इंडियन रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला सकाळीच्या ब्रेकफास्टची. हो नमस्कार सर. हो, रावण दहन.
हो,
हां, ही वरुण धवन वरुण धवन बोलत होते. हां, आणि इकडे सर कसे आहेत? हाँ बहुत अच्छे ना. जब भी अपन स्टार्ट किया था वीडियो तभी आपका वीडियो बनाया था, ठीक हो ना? हाँ हो, हां साऊथचे हिरो आहेत सांगतात बघा. हां दिवाळीचे एक एक आयटम. हां आता आप भी मिले थे ना तभी? हां हा पण मित्र भेटलेला. कुछ पगार बिगार बढ़ाया की नहीं सेठ ने? हो सेठ बोल रहे पगार नहीं बढ़ाया.
सारे ऐसे ना बढ़ाए.
<laughs> मग काय घेतलंस मग?
पुट्टपोडी आणि अप्पम पोडी
हां हां, पुट्टपोडी आणि अप्पम पोडी. पण आपण उद्या पुट्टपोडी करणार आहोत ना?
पुट्ट करूया, नेक्स्ट आपण अप्पम करूया.
हां ओके ओके, एकाच सोबत 2-3 तिन्ही ब्रेकफास्टचे इंग्रेडियंट्स घेतलेत बघ.
आणि पाहिजे ना पुट्टला, पपडमला तर
हां पपडम पण पाहिजे. हां पपडम, केळी आणि पुट्ट ना नारळाच्या ह्याच्यामध्ये.
आणि चणा, चण्याची भाजी
हां चण्याची भाजी पण खात असतो आपण, तेच झालं. हां चला सर्व काय घेऊन झालं आहे.
पळा
आता केळी घेऊया आणि सासऱ्यांनी काय आणलं आहे आपल्या Kerala वरनं ते पण दाखवण्याचा प्रयत्न करूया. ओके चलो चेटा, Happy Diwali, thank you.
हुआ हुआ है ना, खा सकते हैं ready.
Good morning. काल आपण सर्व साहित्य घेऊन आलो आणि इथे उमा आणि तिची आई इथे तयारीला लागलेत. नमस्कारम. हाँ, कैसा था पहला दिन? नींद अच्छा आया?
अच्छा है, थोड़ा चेंज हो गया ना, ये नींद बराबर नहीं।
अच्छा आया. हाँ, चेंज हो गया. क्या लेके आया? Kerala वरनं काय घेऊन आले आमच्यासाठी?
फनस का चिप्स.
फणस का चिप्स.
फणस का चिप्स,
क्या केला
हाँ,
केले का चिप्स, टॅपिओका का चिप्स.
प्रसाद
नारियल नहीं लाए क्या इस बार?
ज़्यादा होता है ना,
हां, बरोबर. या टायमाला ते प्लेनमध्ये आलेत ना, म्हणून जास्त वेट होते.
प्लेन में और चेक करता है 11
हां हां, वेट जास्त.
म्हणजे एक वेटचा एक हे असतात, प्रमाण असतात ना, त्याच्या जास्त घेऊन
हां
तब
नाही येऊ शकत.
हाँ, वजन वजन 7 किलो था ना मिनिमम उनको, एक पर्सन का 7 किलो था, उसका वजह से हम लोग ने उसको नारियल नहीं लाया.
हां हां, नाहीतर दर टायमाला.
नारियल तो बहुत, हाँ, 10 नारियल लाने का ऐसा प्लानिंग किया था, तो अभी ये टाइम में वजन कम था करके नहीं लाया.
हां, इथे काय भाव आहे नारियलचा?
इथे खूप भाव आहे, 40-40 रुपये एक जो नारियल का.
हाँ,
इतना छोटू सा नारियल 30 रुपये का है.
नारियल उधर का उधर बिल्कुल भाव नहीं. एक छोटा नारियल बोला तो इधर 20 रुपये मिलता है, 15-20 रुपये मिलता है.
एक काम करो, नेक्स्ट टाइम वाया दुबई आ जाओ इधर, फिर 30 किलो मिल जाएगा आपको.
हाँ. <laughs> उतना खर्चा करने से अच्छा इधर से नारियल लू. <laughs>
हे बघा, एवढं सर्व काय आणलंय अनायासाठी आमच्यासाठी. हा, आणि आता आपण स्टीम केक पुट्ट रेसिपी बनवतोय बघा.
कोण आहे?
हा, आणि ते आमच्या स्वागतासाठी बँडवाले पण बोलवलेत, ते बॅकग्राऊंड म्युझिक देत राहतील.
आपला पुट्टू पोडी असतात ते रेडी आपण घेऊन आलेले आहे.
हां
ओके, हे काय आहे?
शादी है
एक्स्ट्रा रोस्टेड पुट्टू पावडर. ओके, पुट्टू पोडी
हां, तर ही पावडर मिक्स करायची आपल्याला. हां,
सोबत आपल्याला टाकायचे आहे जिरा.
त्या पावडरमध्ये ना.
ऐसा ऐसा
हा, पावडरमध्ये थोडासा जिऱ्याला असा क्रश करून टाकूया.
हां
आणि सॉल्ट, not निमक,
सॉल्ट
हां, सॉल्ट.
सॉल्ट,
सॉल्ट
मल्याळममध्ये काय बोलतात ना?
उप्प, उप्प.
हां, उप्प.
हा,
हां, उप्प, सॉल्ट जे काय ते टाकूया.
पहिलं तर हाताने मिक्स करून घ्या.
मिक्स कर.
हे Kerala दुकानमध्ये किंवा झेप्टोमध्ये, ब्लिंकिटमध्ये पण तुम्हाला भेटून जाईल पुट्टू पावडर. त्याच्यानंतर आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर पाणीचे जे माप आहे ना ते बरोबर असायला पाहिजे. साधा पाणी, गरम पाणीची गरज नाहीये. मी पण बनवते घरी, पण आता अमुमा आहे तर अमुमालाच विचारूया ना. एकदम ऐसा एकदम से नहीं डालना है, नहीं तो वो डोसे का बैटर हो जाएगा.
ऐसा ऐसा होता है.
थोड़ा थोड़ा डाल के उसको ऐसा मिक्स करते ही रहना है. इसका कंसिस्टेंसी ऐसा होना चाहिए कि जब तुम लोग ऐसा उसको लाडू बनाते हैं बेसन का तो ऐसा बॉल होना चाहिए.
डालो
तो अभी तक हुआ नहीं है, तो पानी डालते जाओ.
हां, हे आणि खोबऱ्याचं मिश्रण करून पुट्ट बनवला जातोय बघा.
नारियल किसने का कौन ले रहा है रिस्पॉन्सिबिलिटी?
नारियल खिसने का रिस्पॉन्सिबिलिटी मुत्तशन.
तू ही है,
हां हां, तिकडे मुत्तशन आणि उमेश होता, आता इकडे कोण आहे?
और उमेश था उधर,
अनाया तर झोपले.
तूच आहे तू.
कोई नहीं.
मोबाईल में मत बैठो, आ जाओ नारियल खिसने को. <laughs> डॅडी बैठे थे झूले में.
मग तू आराम करायला बोलवलंय की पुट बनवायला? हा,
बसा बसा, आराम करा तुम्ही.
तर मुत्तशींनी 4 फटक्यात नारळ फोडला आणि उमाने बघा 2 फटक्यामध्ये नारळ फोडला.
ओला ओला करायला पाहिजे त्याला.
तुम्ही काय उबर केला होता काय? आणि टेक्निक बघा नारळ खिसायची. क्या बोलते इसको?
चरवा चरवा.
हां, चेरवा, चेरवा म्हणून बोलतात. आपण काय बोलतो उमा याला?
कौनी
खवणी, खवणी. हां, आपण याला खवणी बोलतो. त्याच्यामध्ये चेरवा, चेरवा बोलतात आणि त्याच्यावरती नारळ खिसताना दिसतात बघा.
ये तुम्हें 1 किलो नीचे गिरा के रखा है ना, नारियल फोड़ा ना नारियल ही है, उसको ऐसा सपोर्ट करने का. ओके,
अच्छा, वो हिलते करके मेरे को क्या मालूम नहीं, हम लोग Kerala में ऐसा नहीं रहता है। हम लोग Kerala में ना उसको एकदम फिटिंग हो जाता है और फिट होने से क्या वो कभी नहीं हिलते नहीं है।
तुम एक काम करो, तुम्हारा
अपन दूर दूर खड़ा रह के ऐसा ऐसा कर सकते हैं। एक टाइम में ना हम लोग 200-200 नारियल तो ऐसा करते हैं, मालूम है?
थोड़ा ज्यादा हो गया, थोड़ा एकदम.
हैं? नहीं, हम लोग है ना इसका
हाँ
हाँ, वो प्रोग्राम के टाइम.
अभी जो पायसम बनाते हैं ना, पायसम बनाने का टाइम है ऐसे आदमी लोग लाइन में खड़ा रहता है और ऐसे एक एक 4-5 ऐसा रखता है,
हाँ,
हाँ
100-200 नारियल ऐसा पिसाते रहता है।
हाँ, उमा को आपने ही सिखाया ना, अभी आपको सिखा रही है देख.
फिर क्या ये हम लोग सिखाया, फिर अभी अपन आप लोग सिखाया वो।
हाँ, <laughs> जाम ऐकवून गेले तुला. तर खोबरा खिसून झालाय आणि इथे आपला पुट्टपोळीचा मिश्रण पण रेडी झालेला आहे. त्याला आता मिक्स करायचं आहे की काय करायचं आहे?
मिक्स करायचं आहे. त्याच्यासाठी आपण घेतलेला आहे पुट्टचा भांडा. Kerala आपला सबस्क्रायबर असेल त्यांना माहिती आहे की पुट्टचा भांडा ओरिजिनलमध्ये वेगळा असते, असा मोठा असते ना, आपण Kerala मध्ये बघितलेला, ते एकत्र 2-3 जणांना आपण बनवू शकते.
हां,
पण ते नाही आपल्याकडे, तर तुम्ही मंडळी असं आपण पुट्ट मेकर बनवू घेऊ शकतात. ओके,
स्टीम केक ॲमेझॉनवरती सर्च करा.
हां,
हा भांडा पण तुम्ही ॲमेझॉनवरनं पण मागवू शकता. हे बघा.
तर तुम्हाला मिश्रण तर दाखवलं ना, तर कसं आपण लाडू बनवायला कसं मिश्रण करतो आणि लाडू बनवतात तसं आपल्याला असंपर्यंत मिश्रण रेडी करायचं आहे. आणि टाकायचं कसं, फर्स्ट बेस असं टाकूया, त्याच्यामध्ये आपण थोडासा नारळ टाकायचा, परत सेकंड बेस घ्यायचं, थोडासा नारळ घ्यायचा, ज्यांना नारळ पसंत आहे ते जास्त घेतात. थर्ड बेस करायचं, थर्ड बेसमध्ये आपल्याला स्टॉप करायचं आणि बंद करायचं. आणि इथे बघा तुम्हाला होल दिसते ना, याच्यातून आपल्याला स्टीम निघणार आणि स्टीम होणार. आणि आता तेच कुकरमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि त्याला बंद करायचं आपल्याला, पण हे जे सीटी आहे ते काढायचं आहे. This is called जुगाडू puttu, ready to make.
अभी कितने ड्रेस लिया दिवाली में? 4, 5, 6।
अरे वो अमेजोन वाला तो एक बेल बंद होती.
अमेज़न वाला तुम्हारा फैमिली का ये है फ्रेंड, उधर भी अमेज़न है पूरा।
अरे उधर इधर तो एक बार बेल बज गया, 5 मिनट में दोबारा बजता था.
कितने या कल दिखाया, 3 जोड़ी है ड्रेस।
हाँ, मैं एक जन को बोला कि ये हमारा पार्सल नहीं है, आप दूसरे जगह जाओ.
और तुम
दूसरा ने ये छुपा के रखता था कल कबर्ड में एक वायलेट का ड्रेस।
छुपा के रखा है मैंने.
मैं तो रोज सरप्राइज होता है कि ये कौन सा ड्रेस है, ये कब लिया.
मैं बोला मेरे को भी लाओ, हाँ लाएगा बाद में।
हाँ,
कल मैं इसको सारा ड्रेस दिखाया और बोला चुप बैठने का, और आज उसने पोल खोला पूरा मेरा.
कितने ड्रेस है अमेज़न वाला।
आपने सिखाया नहीं इसको कि कम पैसा बचाने का.
मैं कुछ है, हम लोग एक ही ड्रेस में, नहीं तो तीन बस, दो तीन।
क्या?
काहीतरी शिक शिक आणि पैसे वाचव.
हाँ, पैसा वाचो।
हा, हे बघा.
अरे तुम तभी वीडियो बनाते थे क्या? आज हम लोग वीडियो बनाते ड्रेस पहनने का ना,
हाँ, इसके लिए अच्छा है, तुम लोग अच्छा है, रुचि है ना।
हाँ, नहीं, वो पॉइंट भी बराबर है, उसको वीडियो में आना पड़ता है ना.
रिच है हम लोग. हाँ हाँ,
हाँ, तो रोज रोज एक ही ड्रेस नहीं पहन सकती, इसलिए इसलिए
तुम लोग रिच है,
तुम लोग रिच है ना, इसके लिए अमेज़न वाला तुम लोग का
गोद लिए.
हाँ, हम लोग अंबानी के घर के उधर से जाके आए ना.
ये गोद लिया। हाँ, अंबानी घर का सामने गए ना, इसके लिए रिच हो गया, सामने से गया।
क्या क्या?
बोलने गए ना, लेबर
अंबानी के सामने से गया तुम लोग तो रिच हो गया बोलते हैं.
लेबर आया ना इधर, लेबर।
लेबर आया है, वो बैठा है.
अंबानीचे इंजिनियर बसलेत आता पाळण्यामध्ये.
अंबानी का बिल्डिंग।
बसा बसा, एन्जॉय करा, नाश्ता आ रहा है तुम्हारा.
ये ज्यादा पक गया लगता है, इधर आओ तुम अम्मा.
क्या हो गया?
ये निकला नहीं, ये निकला नहीं, ज्यादा पक गया क्या? नीचे क्या हो गया?
ये देखो,
नहीं नहीं, नीचे थोड़ा थोड़ा पानी।
वाट लगा है इसने. क्या है, इसको सिर्फ शॉपिंग करने को ही आता है बस.
क्या हो गया इसको?
नहीं, इसको पानी थोड़ा कम है।
क्या
क्या वाट लावली? क्या क्या क्या?
वाट लावली काय? तोंडातच जायचंय ना.
ना
तो लाडू लाडू करत होती आणि वाट लावली लाडूची. बघा.
അങ്ങനെ അങ്ങനെ ആക്കിയിട്ട് എടുക്കും.
पाणी कमी झालंय आमच्या याच्यामध्ये, पुट्टमध्ये.
हाँ डालो उसमें पानी, तुमको समझाया था ना पानी ज्यादा डालो.
हाँ,
एकदम
ये बोल रही है रेसिपी अच्छा हुआ तो बोल मैंने बनाया, गंदा हुआ तो बोल मम्मी ने बनाया है. देखो,
तू जा यहाँ से, हम लोग को बनू दे.
ये एकदम फ्राई वाला है ना।
बघा कशी बनेल रेसिपी.
ये दे. अच्छा पहला नारियल डालना था, अपन क्या डाला पहले?
हाँ
हा, हिनी सर्व उलटच दाखवलंय. पहिलं हिनी पीठ टाकलेला म्हणून तो चिपकला.
हाँ, इसके लिए चिकन।
हा, आता बघा, पहिला नारळ टाकलाय आणि त्याच्यावरती तो पुट्टचं मिश्रण टाकलंय.
हाँ
बघा, उलट्या सुलट्या रेसिपी
हाँ
वो नारियल 1 किलो नहीं डालना, नारियल बहुत कम है.
दाखवते. हां, बीइंग साऊथ इंडियन, बघा, नुसता ड्रेसच खरेदी कर तू, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट सर्व काय.
हाँ,
हे बघ, पद्धत तुला माहितीच नाही अजून.
इसको ऊपर
बस इतना नारियल.
अरे, नारियल स्वस्त नाही, तुम्ही Kerala मध्ये नाही आहेत.
बस दिखाने का।
हाँ तुम Kerala में नहीं है, भूल गए हो.
हाँ, ये ले,
<laughs>
नारियल उधर ऐसे ही मिलता है तो तुम
ये देखो।
हा, मुत्तशांनी एक राऊंड मारले की 10-12 नारळ घेऊन येत असतात ते.
रखते हो उसको. हाँ
इथे 10-12 नारळ घ्यायला 500 रुपये लागतात.
इधर
हे बघा.
एयर आकाश में कुछ नहीं अलाउड नहीं ना, इसलिए मैंने
हाँ, फ्लाइट में आने का है तो नारियल नहीं मिलेगा, ट्रेन में आने का है तो सब मिलेगा.
उमेश बोल. हम लोग हाँ कैसे
नहीं, मैं तुम्हारा वीडियो देख रहा था, उनका फूल वाला वीडियो देख रहा था।
भारी है ना, भारी है ना.
वाह
<laughs> उन लोगों को इधर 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 आएगा ना, तब हम लोग को प्लान में, हम लोग भी फैन में लगाएगा।
<laughs> तुम लोग कुछ और लगाओ, हम लोग रोसा रोसा पू लगाया था, तुम लोग उससे भी भारी
बहुत बड़ा प्लान है, हम लोग ने बहुत बड़ा प्लान किया है।
उमेशचा फोन आला होता.
हाँ, गाँव जाओगे ना तो फैन में ऐसा केले का पत्ता डालने वाला है आपको welcome करने के लिए. तर आता उमाच्या आईने बनवलेला पुट्ट कसा निघते ते बघूया. एक झटके में रेडी. आणि उमानी बनवलेला पुट्ट बघा.
तेवढं हसू नको, ते तुलाच देणार आहे मी, ते तुलाच खायचं आहे. बायकोनी बनवलेलं जे काही वस्तू आहे ते नवऱ्याला खायलाच पाहिजे. म्हणून तुम्ही 7 जन्माचा फेरा तुम्ही का घेतात लग्नाला, की जे काही बायको करणार, जे काही बायको बनवणार, जे काही बायको बोलणार ते सर्व मी मानून घेणार, म्हणून तो 7 फेरा मारतात. समजलं? आता जे नवीन लग्न होणार आहे त्यांच्यासाठी पण हे मेसेज आहे. याचे पण तोंड बघा. काय तुला बोलायचं बोल, तू पण बोल काहीतरी.
अभी अच्छा बनाया, मैं सिखाया ना पहले नारियल डालने का।
<laughs>
इसको शॉपिंग करने किसने सिखाया?
तुम इतना हल्का हो गया है.
शॉपिंग करने का मैं नहीं। हाँ देखो बॉडी।
हाँ, तुमको ऐसा उठा भी सकता है, रुक.
हाँ
सामने से उठा, सामने से, सामने सामने.
55 निकाला है, हल्का हो गया, हाथ निकाला ना।
हाँ हाँ. अरे बा,
लेके भी जा सकता है. हल्का हार्ट निकाला बोलता है, हार्ट है उधर. मैं हल्का हो गया, हार्ट निकाला बोलता है.
निकाला क्या मालूम नहीं है, लोग क्या किया मालूम नहीं।
असू द्या. हेलो मुत्तशी, कैसा है?
बहुत बहुत अच्छा बनाया।
हाँ, मैंने बनाया.
हाँ, वेरी गुड, रेडी आ गया।
हाँ. <laughs> उमा का बनाया हुआ दिखाता हूँ, रुको.
काय नुसतं वाट लावते ते बघ, किती मस्त आहे माझा पापड.
ये देखो, उमा ने बनाया, देखो.
अरे सब इसका हो गया।
वाट लगाया उसने.
मला परीसारखं वाढवलेलं आहे म्हणून मला हे सगळं येत नाहीये बनवायला.
मेरे को बोलता है परी जैसा रखा है उन्होंने, जब भी कुछ चाहिए रहता था तो बिना कुछ बोले ड्रेस विस ला के देते थे. सही है क्या ये?
बहुत जिद्दी था उसको। रोहा में क्या हो गया था एक बार है ना, हम लोग ने वो रोहा में वो मार्केट जा रहा था, तो उस टाइम में उधर झगड़ा बिगड़ा करता था वो।
हाँ.
उसको हम लोग उधर छोड़ के हम लोग चला गया आ गया। वो टाइम में पब्लिक बोला अरे कौन लड़की कौन है, लड़की कौन है करके भाग के आया।
रस्त्यामध्येच सोडून गेलेले बघा.
परीसारखं ठेवलेलं आहे मला.
हा, मग ते त्यांना वाटलं तू उडून येशील परीसारखी, म्हणून रस्त्यामध्ये सोडून गेलेले तुला.
इसको उठाने का, उमेश को उठाने के चल चल के लेके जाता है, ये उठाने का इसको
खरं गोष्ट आहे. हा?
हा,
वो चाहिए ये चाहिए बोल के रोता रहता है।
बहुत जिद्दी था ना?
हाँ जी जी, उमेश एकदम शांत से बच्चा, कुछ भी नहीं करता।
हा, उमेश खूप चांगला मुलगा होता, ही खूप जिद्दी होती असे सांगतात. कपडे वगैरे लागले की खूप जिद्द करायची.
म्हणून आता मी स्वतः घेते, स्वतःची मेहनत आणि घेते.
हा, आता स्वतःच घेते. हा, स्वतःच्या मेहनतीने घेते, बरोबर. हा,
हा ते बोल. चल आता दुसरा पुट्ट झाला रेडी.
तर पुट्ट तर रेडी झालेला आहे. बघताय तुम्ही, पपडम पर्रम. हा, पर्रम म्हणजे केळी आणि उमाने बनवलेली भाजी आणि हे स्टीम केक असा प्रॉपर शेपमध्ये झाला पाहिजे.
पळम. आणि आता शेप बघ.
आता याला याच्यात टाकायचा ना,
हाँ,
चना का भाजी है.
चण्याच्या भाजी.
चना का भाजी टाको,
हां, चण्याच्या भाजीसोबत आपल्याला खायचं आहे पुट्ट.
उसमें पपड़म फोड़ो,
पपड़ा, उसको पपड़ा मिक्स करने का, पपड़म और पड़म दोनों मिक्स करने का,
हां, आणि पपडमला फोडून, हां, पपडम आणि परम दोनों मिक्स करून भातासारखा खायचा.
दोनों सब मिक्स करके एकदम टकाटक खाएगा.
हां,
एकदम साउथ इंडियन जैसा है.
साउथ इंडियन ऐसा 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 करने का, ऐसा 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 करना,
अरे गुप्तचन.
है।
कैसा?
ऐसा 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 ऐसा,
ये खाएगा तो ना दिन में भूख
ऐसा
हाँ.
लगते नहीं।
ऐसा
ऐसा मिक्स करके खाने का.
हम लोग खाएगा ना प्रणीत, ये जो हम लोग का पूरा हाथ है ना, ऐसा पूरा मिक्स होना चाहिए.
गरम है बहुत. हां, म्हणजे डायजेशनसाठी चांगलं होतं ना.
ठीक है, पूरा दिन कुछ नहीं चाहिए।
हाँ, पूरा दिन खाना नहीं खाएगा अभी, पूरा दिन आमो मामू तो भूखे रहेंगे अभी.
इडली नहीं नहीं, वो खाएगा तो पेट भरता है।
<laughs> चला तर आज प्रयत्न होता उमाच्या आईची पुट्ट रेसिपी दाखवण्याचा. हां, तर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि मम्मीनी जो पोल खोलला उमाचा शॉपिंगचा तो कसा वाटला ते पण कमेंट करा. <laughs>
छुपा के रखने को बोला था ना तुमको मैंने, बोलने का नहीं.
अजून अजून भरपूर असतील.
भरपूर एक कबाड़ डाल के इसका कपड़ा है।
हाँ, मैं ही सरप्राइज होता ये कपड़ा कहाँ से आया.
पर जब भी अपने को कोई बुलाते तो अच्छा अच्छा कपड़ा पहन के जाता है ना मैं, तो उसके बारे में बोल.
हाँ हाँ, तभी मेरे को अच्छा लगता है. हाँ
हाँ, वो भी बोल, वो भी बोल।
हाँ, वो बोलता है आज अपने को इधर बुलाया उधर बुलाया, तो अच्छा कपड़ा पहन के आता है मैं, तो खुश होता है वो, तो वो कहाँ से आएगा.
हाँ, चला बाय
हाँ चला, बाय
बाय बाय, चुप बाय।
बाय.
हाँ, Bye bye.
Bye bye.